बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you.
एक तरुण पत्रकार आणि सामान्य जनतेच्या प्रश्नावर वाचा फोडणारे आमचे मित्र आदरणीय संजय भाऊ जोगदंड यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित आदरणीय शिंदे साहेब, आमचे मार्गदर्शक doctor Raju Shingoli sir, advocate Shivaji Kamble आणि संजू भाऊच्या आमच्या वहिनी साहेब आणि या ठिकाणी सर्व जमलेले मित्रपरिवार. आजकालच्या ह्या पत्रकारिता क्षेत्रामध्ये अंबाजोगाईमध्ये पत्रकारांची संख्या जर बघितली तर मला वाटतं 70-80 असेल, पण हा जास्त आहे. म्हणजे अंबाजोगाई शहरात 70-80 पत्रकारांपेक्षा जास्त पत्रकार आहेत, पण सामान्य लोकांच्या प्रश्नावर वाचा फोडणारे काही ठराविक पत्रकार आहेत. त्यामधले एक आमचे संजू भाऊ आहेत आणि त्यांची माझी एक 2-3 वर्षापासून मैत्री चांगली झाली. एक सामान्य लोकांसाठी काम करणारा माणूस म्हणून मी त्यांच्याकडे बघतो. बाकी काय राजकारणामध्ये कमी जास्त कुणाचं काय जमतंय, पण माझे वैयक्तिक संबंध संजू भाऊसोबत एकदम चांगले, त्यांचंसुद्धा मला खूप सहकार्य आहे.
इथून पुढच्या सुद्धा काळात संजय भाऊ तुम्ही सामान्यासाठी काम करा, आम्ही तुमच्यासोबत ताकदीनं उभं राहू. एवढ्याच तुम्हाला मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
संजय भाऊ जोगदंड यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण या ठिकाणी एकत्र आलो. या मंचावर उपस्थित असणारे अध्यक्ष ND Shinde साहेब, डॉक्टर इंगोले साहेब, संजय करकरे साहेब आणि ज्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिला ते संजय जोगदंड आणि वहिनी साहेब आणि समोर बसलेले आमचे बीड जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष सालिया जुलानी शेख, तालुका अध्यक्ष जुलानी शेख, शहर अध्यक्ष राजेश परदेशी, केज विधानसभेचे अध्यक्ष शेख शौकत आणि या ठिकाणी मदन परदेशी, सर्व जे काय सामाजिक कार्यामध्ये सतत अग्रेसर असतात या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी येण्याचं कारण म्हणजे संजय जोगदंड यांचा स्वभाव जर पाहिला तर ज्यावेळेस समाजामध्ये कोणती घटना घडते आणि आपण एखादी बातमी त्यांना देण्यासंदर्भामध्ये बोलवतो त्यावेळी त्यांचा असणारा तत्परपणा, समाजाबद्दल जी गोष्ट न्याय मिळावा समाजामध्ये त्या घटनेला कुठंतरी त्याच्यासाठी ती बातमी प्रसिद्ध कशी होईल याच्यासाठी त्यांचे सतत प्रयत्न चालू असतात. आणि अशा या व्यक्तीचा वर्षामधून वाढदिवसाच्या शुभेच्छाच्या माध्यमातून या ठिकाणी एक आपल्याला त्यांचा गौरव करण्याची संधी मिळाली. सकाळी ज्यावेळेस मी त्यांना शुभेच्छाला फोन केला त्यावेळेस त्यांनी सांगितलं की वकील साहेब तुम्ही माझा कार्यक्रम आहे संध्याकाळी डीजे पत्रकार संघाच्या वतीनं आयोजित केलेला आहे सतीश मोरे आणि बाकी कंपनीने, तुम्ही यावं. पण येत असताना आता ज्यावेळेस मी पदाधिकाऱ्यांना सांगितलं की या कार्यक्रमासाठी आपण चाललेलो आहोत तर त्यांना एक ऊर्जा मिळाली. आपण समाजामध्ये सतत काम करीत असताना जसं संजीव म्हणले की बाबा गंभीर साहेब की आपले की राजकारणामध्ये मतभेद कसे असतात किंवा पत्रकारितेला कोणताच मतभेद नसतो, तो फक्त समाजामध्ये ज्या काही गोष्टी जे कोणी बोलू शकत नाही ते तुमच्या माध्यमातून बोलण्याचं काम आहे, ते तुम्ही सातत्यानं चांगलं काम करत आहात. आज या वाढदिवसानिमित्त आपल्याला मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा समाजवादी पार्टीच्या वतीने देतो. पुढील वाटचाल आपली चांगली राहील, वहिनी साहेबांची साथ अशीच तुम्हाला खंबीर राहो एवढं बोलतो. या ठिकाणी बोलवलं, माझा सन्मान केला, या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल मी या डिजिटल मीडिया पत्रकार संघाचा मी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद.
एक हरहुन्नरी कलाकार, म्हणजे एखादा रोल सांगावा त्या रोलमध्ये चपखलपणे त्यांनी बसावं, नुसतंच बसावं नाही तर ती भूमिका इतक्या ताकदीनं पार पाडावी की त्या भूमिकेला सुद्धा वाटावं की हा माणूस माझी भूमिका केली आणि या भूमिकेला त्याने न्याय दिला. एवढ्या ताकदपणे न्याय देणारे एखादी बातमी त्यांच्याकडे द्यावी आणि त्या बातमीला अलंकार कसे लावावे, ती बातमी कशी बनवावी आणि ती बातमी बनवल्यानंतर ज्या माणसाची ती बातमी आहे त्याला असा 56 इंची होते का नाही माहित नाही, पण आमची तर 56 इंच होती बातमी त्यांनी तयार केली. की ज्यांना मगाशीच आता सतीश द्वितीय तृतीय क्रमांकाचं नाही तर पहिल्या क्रमांकाचं बक्षीस आणि एक टीम होती सुनील व्यवहारे, जो तुम्ही अजून कोण होता तौर, हनुमंत तौर आणि आमचे गणेश.
त्यावेळेस मी सुद्धा त्या युवा महोत्सवाला तुमचे मी बघितले भरपूर, कारण कोणी मम्मी तिथं कलाकार माणूस आहे. जसं सतीशराव म्हणले आमचे की हा माणूस कलाकार आहे, कलेचं बीज त्या माणसामध्ये आहे. पत्रकारिता क्षेत्र हातामध्ये घेतलं आणि बघता बघता काबीज केलं. असे आमचे संजय भाऊ. संजय भाऊच्या या वाढदिवसानिमित्त बार बार आता रहे, खुदा करे कि ये दिन बार बार आता रहे और अपने साथ खुशी का खजाना तुम्हारी जिंदगी में लाता रहे. अत्यंत भावनाशील असलेला माणूस आहे. जी गोष्ट करतो ती मनापासून करतो. मित्रावर प्रेम केलं तर मनापासून करायचं, एखाद्याचा आदर करायचा तर मनापासून करायचा, गंभीरपणे मनापासून द्यायची. आणि असा हा माणूस आहे. आणि त्या माणसाच्या वाढदिवसानिमित्त मला वाटतं तुम्ही सगळेजण जे आलात ना, तर हे वाटतं की या माणसाचं जे माणसावर जे प्रेम आहे ना लोकांचं, ते हे प्रेमाचं एक प्रतीक आहे असं मी समजतो. जीवनामध्ये लोक येतात जातात, एकटे येतो एकटे जातो, जाता जाता काय ठेवतो भले बोलतो, भलेपणाची सही आहे संजू भाऊ. भावना वेळ झाला तुम्ही व्हायला पाहिजे, माणूस असलाच पाहिजे भावना वेळ. आणि हे सहज साध्य होणारी गोष्ट नाही. परळी सारख्या झोपडपट्टीमध्ये राहायचं आणि तिथून पत्रकारिता शिकायची, कलावंत व्हायचं, कलाकार व्हायचं, ही काही साधी गोष्ट नाही. हा संघर्षमय प्रवास आहे. लोक खूप सांगतात की संघर्ष कसा असतो, पण तो संघर्ष जर खरा कसा असेल बघायचा असेल तर झोपडपट्टीमधून आलेला एखादा माणूस पत्रकार बनतो. नुसताच पत्रकार बनत नाही तर अव्वल दर्जाचा पत्रकार बनतो. ही त्या माणसानं जे काही अचीव केलं आपल्या जीवनामध्ये, मला वाटतं की हे संजीव भाऊचं हे कार्यकर्तृत्व आहे.
डिजिटल मीडियाचे उपाध्यक्ष आदरणीय संजयजी जोगदंड साहेब यांना निशवंत सेनेच्या वतीनं वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. एक सामाजिक भान असलेल्या पत्रकारांना निशवंत सेनेच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
डिजिटल मीडिया अंबाजोगाईचे उपाध्यक्ष आणि एक धडाडीचे पत्रकार म्हणून ज्यांची ओळख आहे ते संजय जोगदंड यांचा आज वाढदिवस. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी आपणा सर्वांच्या वतीनं त्यांना अभिष्टचिंतन करतो. त्याचबरोबर उत्तरोत्तर त्यांची प्रगती हो, त्यांच्या आयुष्यामध्ये आरोग्य सुख समृद्धी लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. एक सामान्य कुटुंबातून येऊन समाजातील अन्यायाला वाचा फोडण्याचं काम आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून या ठिकाणी संजय जोगदंड करतात. त्यांच्या या कामाबद्दल त्यांना पुन्हा मनापासून शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
डिजिटल मीडिया के हमारे सतीश मोरे सर जी, इनका संजय जोगदंड, इनके आज सालगिरह के मौके पर मैं उन्हें दिल से बधाई देती हूँ और वो आगे ही इसी तरह तरक्की करते रहे, यही दुआ करती हूँ.
ठिकाणी डिजिटल मीडियाचे उपाध्यक्ष संजय भाऊ जोगदंड आमचे मित्र यांच्या आज वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त त्यांचा वाभव झाला पाहिजे, त्यांना प्रेरणा मिळाली पाहिजे भविष्यामध्ये कामकाज करण्यासाठी. की अंबाजोगाई तालुक्यामध्ये एक आमच्या अशा निदर्शनास आलेलं आहे माझ्यासुद्धा की ज्या माणसाला न्याय मिळत नाही त्या न्यायाला वाचा फोडण्याचं काम तो समोरचा व्यक्ती कितीही मोठा असला त्या माणसाला न भेता आपल्या त्या डिजिटल मीडियामधून बातम्या टाकणे, त्या माणसाला न्याय मिळवून देणे, त्या दुर्बलाला न्याय मिळवून देण्याची पात्रता आणि रोखठोक पत्रकारिता जर कोणाची असेल तर संजय भाऊ जोगदंड यांची आहे असं म्हणलं तर वावं ठरणार नाही. आणि आज त्यांच्या या ठिकाणी वहिनीसाहेब, आईसाहेब, सर्व कुटुंब सहपरिवार या ठिकाणी आला तर तुमच्या मुलाचं खरंच कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आणि त्यामुळे त्यांना या वाढदिवसानिमित्त कोटी कोटी शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी या कार्यक्रमाचे अध्यक्ष ND Shinde साहेब, आमचे क्रिकेटमधले मित्र इंगोले डॉक्टर आणि समोर बसलेले शिंदे आणि सर्वच या ठिकाणी समाजवादी पार्टीचे सरचिटणीस आपले शिवाजीराव कांबळे या सर्वांच्या वतीनं आणि माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना पक्षाच्या वतीनं त्यांना या पत्रकारितेसाठी केव्हाही आमचा दरवाजा उघडा असेल आणि त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहू असं या ठिकाणी सांगतो आणि त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मीडियाचे संजय भाऊ उपाध्यक्ष यांच्या वाढदिवसानिमित्त सगळे लोक बंधू जमलेले, पत्रकार मीडियाचे लोक जमलेले, यांचा मी शुभेच्छा देतो ह्याला बी. आणि संजय भाऊचे वडिलाचे निधन महागा काळामध्ये झाले तर ह्यांच्या मोठा यांचे डोंगर यांच्या घरी झालेले, आज ती राहिले असते तर त्याला आनंद भेटले असते. त्याच्या माताश्रीला बी शक्ती भेटू संजय भाऊच्या. आणि समाजवादी पार्टी उपाध्यक्ष वतीनं मी ह्याला वाढदिवसाचे हार्दिक शुभेच्छा देतो संजय भाऊला.
प्रथम ज्या माऊलीमुळं मी आज इथं उभा आहे, आम्हा पाच लेकरांना खाऊ घालायची आणि रात्री 12-1ला ती खरकट कसं विकायची, तिच्यामुळे आज इथं उभा आहे. त्या माऊलीला मी कोटी कोटी वंदन करतो. आणि माझे दुसरे गुरु खरंच संघर्षमय जीवनामध्ये ज्यांनी मला आजपर्यंत, आत्तापर्यंत, आज पण आणि उद्या पण ह्या विचार मंचावरही शब्द दिलेला आहे, माझे आदरणीय गुरु, आदरणीय वंदनीय माझे डॉक्टर साहेब राजेश इंगोले त्यांचे खूप खूप आभार. त्यांनी पडत्या काळात मलाच नाही, प्रत्येक पत्रकाराला जो निर्भीड बातमी देतो किंवा निर्भीड विचार करतो त्यांना साथ दिली, त्यांना कोटी कोटी वंदन करतो. आणि मला दुसरे माझे गुरु आदरणीय MD साहेब, त्यांना कोटी कोटी वंदन, कारण का त्यांनी औरंगाबादचा दौरा कॅन्सल करून देखील माझ्यासाठी थांबलेले आहेत. खरंच ते तर खूपच वैचारिक आहेत, त्यांची किमया करावी तेवढी कमी आहे. त्यांनाही मी आज या क्षणी मानाचा मुजरा करतो. आणि जमलेले माझे सर्व सहकारी बांधव, पत्रकार क्षेत्रातले पत्रकार असतील, माझे सहकारी मित्र असतील आणि सर्व परिवारातले लोक असतील, या क्षणी मी भावनिक खूप झालेलो आहे. कारण प्रथम परळवेची आई एका व्यासपीठावर बसलेली आहे किंवा एका विचार मंचावर बसलेली आहे. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
या नगरीचे प्रसिद्ध डॉक्टर इंगोले सर, समाजवादी पार्टीचे अध्यक्ष श्री शिवाजीराव कांबळे, या ज्यांचा वाढदिवस आपण साजरा करण्यासाठी इथं जमलेलो आहोत, असे सुस्वभावी, मनमिळाऊ आणि निर्भीड असे पत्रकार संजय भाऊ जोगदंड आणि आपण जमलेले सर्व उपस्थित त्यांचे सहकारी असतात, डिजिटल मीडिया असतील, पत्रकार असतील, त्यांचे समाज बांधव असतील, हितचिंतक असतील. तर मित्र, आज त्यांचा वाढदिवस झाला, त्यांचं भावनिक झालेले ते आज भावनिक नाही व्हायला पाहिजे. त्यांनी माझं त्यांना सांगणं आहे की तुमचा आज आनंदाचा दिवस आहे, सगळ्यांनी म्हणून आपण आनंद साजरा करतोय आणि तुम्ही हसू राहताय. हे असे क्षण आयुष्यामध्ये येत असतात प्रत्येकाला. हा तुमचा आनंदी क्षण आहे, तुम्ही आनंदाने हा वाढदिवस साजरा करावा. तर मी आज मला वाढदिवसाच्या निमित्तानं आता काल मोरे साहेबांना मी शुभेच्छा दिल्या की त्यांनी शंभरी पार करायची, शंभरी पार करायची नाही, त्यांना अशी शुभेच्छा दिल्या आणि त्यांना निश्चितच 101 वर्ष तरी त्यांनी जगावं एवढी त्यांना शुभेच्छा मी व्यक्त करतो.
आणि ते
त्यांचं
पाहण्याचं सौभाग्य आपल्याला लाभावं असं उद्या.
आणि आता तुमचं वय किती आहे? रनिंग रनिंग किती आहे? रनिंग किती आहे वय?
रनिंग किती?
45. तर एक वर्षाचं आयुष्य त्यांना ईश्वरानं द्यावं अशा प्रकारे ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. आणि त्यांचं बाह्य आयुष्य एवढं देतं ते चांगले झालं पाहिजे ना. त्यांचं आयुष्य निर्भीड जावं, आपलं निरोगी जावं, सुदृढ जावं, समाधानी जावं, भरभराटी जावं आणि त्यांच्या संसारामध्ये खूप मोठी सुख शांती लाभो. त्यांची संतती जी आहे चांगली या देशासाठी कामाला येईल, समाजासाठी कामाला येईल अशा प्रकारची संतती त्यांच्या हातून घडो एवढी मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि आज मित्र बोलण्यासारखं काहीच नाही. आता मी फार उशीर झाला, मला औरंगाबादला जायचं होतं, पण आता सर्व पत्रकार मंडळी आहेत, तर या निमित्तानं मला एवढंच बोलायचं की आता योग फार कमी येतो.
आपण मी पहिल्यापासूनच म्हणजे प्रत्येक वेळेस जिथं जिथं कार्यक्रम असेल तिथे एकच आवाहन केलेलं आहे की तुम्ही ग्रामीण भागाच्या प्रश्नावर जास्त लक्ष केंद्रित करा. गोरगरीब जनता आहे, शेतकरी आहे, कामगार आहे, गोरगरीब आहे, अशा लोकांच्या प्रश्न तुम्ही शासनासमोर त्या जनतेसमोर कसे प्रगल्भपणाने मांडता येतील, किती मोठ्या ह्यानं मांडता येतील, त्याच्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे. आज आपण पाहतोय मागच्या आठवड्यापासून, आता 9 तारखेपासून आपल्याकडं पावसाळा सुरू होतोय, झालेला आहे. तो अवकाळी पाऊस आता एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये झालेला की आपण पावसाळ्यामध्ये सुद्धा तसले पाऊस बघितले नाही. आज तुम्ही ग्रामीण भागामध्ये गेलेत, शेतीची काय अवस्था झालेली आहे, शेतकऱ्यांच्या घरादारांची काय अवस्था झालेली आहे, शेतांच्या पिकाची काय अवस्था झालेली आहे, उभं पिकं जमीनदोस्त झालेली आहे. केळीच्या बागा असतील, ऊसाच्या बागा असतील, काही तुमचे फळबागा असतील, अत्यंत अतोनात नुकसान झालेलं आहे. तर आपल्याला काही कुणी बोलण्याची वाट पाहण्याऐवजी आपण सर्व पत्रकार मंडळांनी, डिजिटल मीडियाने हा प्रश्न जर शासनासमोर मांडला गंभीर तर शासन याची काहीतरी दखल घेईल. कुठं पीक विम्याच्या घोषणा केल्या जातात, नुसतं सर्वेक्षण केलं जातं, कुठं नुकसान भरपाई नाही, कुठं पीक विमा नाही. तर तुमच्यासाठी तुमच्याकडून आमची अशा अपेक्षा आहे तुम्ही याच्यावर आवाज उठवावा. फार मोठं वादळ तुम्ही या ठिकाणी या शेतकऱ्याच्या प्रश्नावर निर्माण करावं, त्यांना आमची साथ राहील. तुम्ही जिथं आमच्या पाठीमागे राहताल आमची तुम्हाला इथूनही पुढे राहिलेली आहे, आताही राहील. आणि तुमच्यासारखे पत्रकार, डिजिटल मीडिया अगदी उत्तम अशी पत्रकारिता अंबाजोगाईमध्ये आहेत हे मला सुद्धा फार उशिरा कळलेलं आहे. आता जोगदंड त्यांचे माझे संबंध जे आहे ना फार झाले एक 8-10 महिन्यापूर्वी आले, म्हणजे या मागच्या इलेक्शनपासून, आणि त्यांना मी चांगल्या प्रकारे ओळखतो. आणि चांगले पत्रकार सतीश मोरे असतील, जोगदंडजी असतील, असे वाखाणण्यासारखे पत्रकार, डिजिटल मीडियाचे पत्रकार आपल्या अंबाजोगाई शहरामध्ये आहेत, त्याचा मला अभिमान वाटतो. नावाजलेल्या पत्रकारांपैकी महाराष्ट्रामध्ये ज्यांचे नावं घेतल्या जातात अशा यादीमध्ये त्यांचं नाव येऊ शकतं, अशा प्रकारचे पत्रकार त्यांच्याकडे आहे. निर्भीडपणा बातमीमध्ये एवढा त्यांचा म्हणजे त्याची दर्जा असतो की वाचा वाटतो. मोठ्या मोठ्या पेपरच्या ज्या बातम्या येतात, डिजिटल मीडिया मोठे मोठे चॅनल जे आहेत ते सुद्धा वाचतात तर त्यांच्या बातम्या आवर्जून वाचायला वाटतात. अशा प्रकारची पत्रिका आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे, आपल्या अंबाजोगाई शहरामध्ये, ही आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे. पुन्हा या ठिकाणी मी जास्त न बोलता जोगदंड पुरच्च भावी आयुष्यात त्यांचं सुख समृद्धी जावं, समृद्धीचं जावं आणि सुखाचं जावं, शांतता जावं अशी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.